बारामतीच्या पराभवानंतरही अखेर सुनेत्रा पवार खासदार, राज्यसभेवर बिनविरोध निवड. बारामती लोकसभा मतदारसंघात सुप्रिया सुळेंकडून पराभव झाल्यावर आता सुनेत्रा पवार संसदेत बॅकडोर एंट्री घेणार आहेत. सुनेत्रा पवार यांच्या नावावर राष्ट्रवादीकडून शिक्कामोर्तब झाले. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वरिष्ठ नेत्यांनी काल रात्री उशिरा देवगिरी निवासस्थानी बैठक पार पडली. या बैठकीमध्ये सुनेत्रा पवार यांच्या नावावर शिक्कामोर्तब करण्यात आला आहे. विधानभवनात जाऊन सुनेत्रा पवारांनी अर्ज दाखल केला. सुनेत्रा पवार या बिनविरोध निवडून आल्या आहेत. सुनेत्रा पवार यांच्या व्यतिरिक्त कोणाचाही राज्यसभेच्या जागेसाठी अर्ज आलेला नाही. पक्षाने मला आज अधिकृत उमेदवारी दिली आहे. पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष ajitpawar आणि सर्व पक्षातील नेत्यांचे आभार मानते, असे सुनेत्रा पवार म्हणाल्या. सुनेत्रा पवार म्हणाल्या, राष्ट्रवादी पक्षाने राज्यसभेची उमेदवारी दिल्याने ajitpawar, कार्याध्यक्ष, कार्यकर्ते यांचे आभार मानते. दिलेल्या संधीचे सोनं करेन. लोकसभेच्या उमेदवारीची जनतेतून मागणी करण्यात आली होती. या उमेदवारीचीही जनतेतून मागणी करण्यात आली आहे. त्यांनी माझ्यावर जो विश्वास दाखवला आहे त्यांचे मी आभार मानते. Bureau report, S B N Marathi, Mumbai.